श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करूनच आजचा स्वामी अनुभव सांगायला सुरुवात करते. स्वामी माऊली आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना. माझे स्वामी, माझी माऊली खूप दयाळू आहे. ती ज्या कोणी भक्तांना हात धरते त्याला पैल तीरावर कायम पोहोचवते. कालचा दिवस स्वामी महाराजांचा अनुभव सांगत असताना अक्षरशः माझ्या अंगावर शहारे आले. त्यावरून स्वामीच पहिला महिमा अगाध आहे हे आपण सर्वांच्या लक्षात आले असेल. पैलतीर काय असतो हे खरंच जाणून घेण्याची तुमची इच्छा असेल तर एकदा स्वामी नामाचा जप करून बघा. तुम्हाला खरंच खूप आध्यात्मिक आणि मानसिक सुख त्यातून नक्कीच मिळेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींचा आजचा जो अनुभव आहे तो आहे स्मिता पाटील यांचा, ज्या मूळच्या अमरावती येथील आहेत. विलासराव देशमुख यांच्या बहिणीची मुलगी, म्हणजेच आपल्या सर्वांच्या लाडक्या रितेश देशमुख यांची सख्खी आत्ते बहीण. त्या ताई सांगतात की मी जेव्हा डॉक्टर झाले आहे तेव्हापासून मी स्वामींवर विश्वास ठेवते. हे सर्व सुद्धा करत असताना ह्या सर्वांचे अनेक सेंटर त्यांनी उभारले आहेत. त्या अमरावतीच्या आहेत, मात्र त्यांचं सासर पुण्यात असल्यामुळे त्या पुण्यातच असतात. मी फक्त चौथी ते पाचवीला होते तेव्हापासून मी स्वामी सेवेत आहे. आज जवळपास 40 ते 45 वर्ष झाले असतील मी स्वामी सेवेत आहे. आपण जसं नित्य सेवा करतो त्याच्या दुप्पट मी स्वामी सेवा केली, चौथीत असल्यापासून करत आले आहे. त्या सांगतात की माझी सेवा इतकी असते की सप्तशती पाठ, गुरुचरित्र पाठ, गीता रामायण, अगदी स्वामी सारामृत पारायण सर्वच, म्हणजे ह्या भीतीतील जेवढे धार्मिक ग्रंथ असतील ते माझे वाचून झालेत. आत्तापर्यंत 1000च्या वर माझे गुरुचरित्र पारायण तर 3000च्या वर माझे स्वामीचरित्र पारायण झाले आहेत. अमरावती ते नागपूर भागात जवळपास 50पेक्षा जास्त स्वामी केंद्रे आहेत, पण त्या प्रत्येक केंद्रात माझे अनेक पाठ झाले आहेत. त्या सर्व केंद्रात मी जाऊन आले आहे आणि तिथली अनेक लोक माझ्या ओळखीची झाली आहेत. आमच्या जवळच्या मठात स्वामींचे अनेक कार्यक्रम होते होते आणि त्यात मी माझ्या मैत्रिणी नेहमीच भाग घेत असायचो. आमच्या मठामध्ये स्वामी पुण्यतिथी सप्ताह आणि दत्त जयंती सप्ताह जोरात साजरा व्हायचा. तेव्हा आम्ही चौथी पाचवीला होतो. तेव्हा अगदी शेणामातीने सारवण्यापासून सर्व करायचो. पुण्यतिथी सप्ताह आणि दत्त जयंती सप्ताह सुरू असायचा तेव्हा आम्ही मठातच असायचो. प्रसाद देणे, हवन कुंड करणे, हवन कुंडाच्या अवतीभोवती रांगोळी काढणे हे आमचे नित्यनियमाचे होते. एके दिवशी सकाळी उठून तयारी करून अगदी सकाळी 5 वाजता आम्हाला मठात पोहोचायचे होते. 3 वाजता उठून मग साडी नेसून पारायणाला बसावं लागायचं. त्यामुळे आमच्या केंद्रात ड्रेस, टिकली, चाबड्यांच्या कुठल्याही वस्तू चालत नसायच्या. अगदी लहान असली तरी साडीच नेसायची. त्या दिवशी सुद्धा तसंच झालं. तरीही मला या सगळ्यांची खूप आवड होती. मला पारायणाला बसावं लागायचं आणि त्याच रात्री आईला सांगितलं, मला उद्या 5 वाजता जायचं आहे, मला लवकर उठव, मला जायचं आहे. एवढं सांगून मी झोपी गेले. सकाळ झाली, रेडिओ लागला, कारण त्यावेळेस रेडिओ होते. त्याचाच आवाज ऐकू आला की बरोबर जाग येत असे. मला जाग आली तेव्हा मला कळालं की काहीतरी भयानक प्रकार झाला आहे. कारण एक मोठा विंचू माझ्या पोटावर बसला होता. अगदी तो विंचू कधीपासून माझ्या पोटावर बसला हे मला देखील माहीत नव्हतं. तो विंचू इतका मोठा होता की विंचू आमच्या घरात कुणीच पाहिला नव्हता. ज्याला इंगळी बोलतात त्याच प्रकारातला तो विंचू वाटत होता. मी सकाळच्या गडबडीत उठून आईला उठवत होते. आई, मला आंघोळीला पाणी टाकून दे गं, मला जायचं आहे. आई मला म्हणत होती, एवढी कसली घाई आहे. माझी आई थोडी जास्तच होती. मला तिकडे मठात जाऊन अगदी पाहिल्यानंतर बसायचं होतं. थोड्या वेळात माझ्या कपड्यात काहीतरी टोचत आहे असं मला वाटलं. आईला वाटलं की थोडी वेंधली आहे, तुझे केस यामध्ये पडले असतील, तेच तुला टोचत असतील. आईला म्हटलं, आई केस वगैरे काही नाही, खूप टोचत आहे. मी माझ्या फ्रॉकमध्ये बघितलं, त्यावेळेस मी अगदी फ्रॉकच घालत होते, कारण त्यावेळेस मी चौथीत होते आणि मी स्वतःचे विंचू बाहेर काढायला आणि लांब फेकला. त्यावेळेस माझी बहीण त्या ठिकाणी झोपलेली होती. त्याच दिशेने एका कोपऱ्यात तो जाऊन पडला. तो इतका मोठा होता की सर्वजण झोपेतून जागे झाले होते आणि सर्वांचं एकच नवल वाटत होते की इतका वेळ तिथे असूनसुद्धा त्याने दंश केला नाही. त्यावेळेस माझ्या आईने बघितलं तेव्हा तो आकार माझ्या बोटा एवढा उमटला, मात्र त्याने काहीच केलं नव्हतं. या एकाच गोष्टीने सर्व जण काळजीत पडले. त्यानंतर मी पटकन आवरून मठात गेले. त्या दिवशी मी मठात गेले, माझं पारायण सुरू झालं, भूपाळी सुरू झाली, आरती झाली, महाराजांना हार वगैरे घातले होते. पण आज महाराज मला जरा वेगळेच भासत होते. अगदी माझ्याकडे घूर लावून बसल्यासारखे ते मला वाटत होते. मी एकटक महाराजांकडे बघत होते, मात्र ते माझ्याकडे घूर लावूनच बघत होते. अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं. मग मी राजूभाऊंना विचारलं. त्यावेळेस राजूभाऊ मोरे हे पूर्ण मठाचे संस्थापक होते आणि तेच सर्व मठ चालवत होते. मी राजूभाऊंना सांगितलं. मग त्यांनी मला सांगितलं की आपोआप डोळ्यातून पाणी कसं आलं. मग दुसऱ्या दिवशी मी आईला सांगितलं की डोळ्यातून पाणी कसं आलं आणि आई विचारते. आईने म्हटलं थांब, आपण पुन्हा राजाभाऊंना विचारू. ते म्हटले थांब मी सांगतो, रात्रीची आरती होऊ दे. आणि मग मी ते विचारून गेले. केंद्र पुन्हा एकदा थोडं सावरलं आणि त्या ठिकाणी सारवून रांगोळी काढली आणि मी घरी आले. आणि त्याच दिवशी अक्षरशः महाराज माझ्या स्वप्नात आले. महाराज दिसत होते आणि लात मारून मला उठवत होते, उठ, मी घरी आल्यावर मला काढून दिलास. मी म्हटले की मी ओळखलंच नाही महाराज, माझी फार मोठी चूक झाली. महाराज म्हटले चुकी नाही तर काही, किती दिवसाची म्हणत होतीस महाराज मला दर्शन द्या, मला दर्शन द्या, मनापासून करतेस ना तू, मग मी तुझ्याकडे आल्यावर मला घरातून काढून दिलंस. मी पुन्हा महाराजांची माफी मागितली, मला कळलंच नाही. त्यावर महाराज म्हणाले कसं कळलं नाही, तुझी पूजा खूप आहे, तुझं खूप पुण्य आहे, तुझी पुण्याई वाढली आहे, म्हणून मी तुला विंचूच्या रूपात दर्शन दिलं, पण तू मला ओळखलंच नाहीस, हे सगळं घडलं. मग मी उठून पुन्हा केंद्रात गेले आणि राजूभाऊंना सर्व सांगितलं. त्यावर राजूभाऊंनी मला दुर्गा सप्तशतीचे 56 पाठ करायचे सांगितले. आधी संकल्प कर, मग सर्वात कर. अगदी एका मांडीवर मी पूर्ण 56 पाठ पूर्ण केले. फक्त मी एक ग्लास लिंबू पाणी घेतलं. सर्वजण काय देऊ म्हणून विचारत होते, पण मी काहीच घेतलं नाही. मग सगळ्यांचा हट्ट म्हणून तेवढं लिंबू पाणी घेतलं. रात्री 9:30ला माझे 56 पाठ एका मांडीवर पूर्ण झाले. राजूभाऊंनी मला शाबासकी दिली. अगदी मठात येणाऱ्या प्रत्येकाला ते सांगत होते, याला म्हणतात मुलगी, एका मांडीवर 56 पाठ पूर्ण केलेत. आता बघू महाराज पुढे काय करतात, काय संकेत देतात. त्यानंतर आमची ट्रिप निघाली. सप्ताह पण संपला होता आणि माझे पाठही पूर्ण झाले होते. त्यानिमित्ताने आम्ही गाणगापूरला जात होतो. आम्ही 12 जणी मुलीसोबत होतो. तिथे पोहोचलो. सर्वांनी चपला काढल्या. त्या चपला सांभाळणारं कुणीतरी हवं होतं, मात्र कुणीच तिथे नव्हतं. म्हणून मी आणि माझी काकी, एक मैत्रीण दोघे थांबलो. बाकी सर्व दर्शन घेऊन आले की आपण पण जाऊ, दर्शन घेऊ, कारण सामानही बरंच होतं आणि कुणाला ना कुणाला तिथे असणं गरजेचं होतं. यांना जाऊ द्या असं म्हणून मी माझी मैत्रीण तिथेच थांबलो. त्यांनी दर्शन घेतलं. तितक्यात माधुकरी मागण्याची वेळ झाली. तितक्यात तिथे एक व्यक्ती ज्यांनी फेटा घातला होता, टिळा लावला होता आणि पायात पादुका घातल्या होत्या, ते आमच्या जवळ आले आणि म्हणाले, का गं, तुम्ही इथेच बसलात? तर मी म्हटलं, बाकी सर्व आलेत की, आणि आम्ही पण जाऊन येऊ, शिवाय इथे कुणीच नाही आहे, आम्ही नंतर जाऊ. तेवढ्यात तेच म्हटले, माधुकरी मागण्याची वेळसुद्धा झाली. मग ते म्हटले, तुम्हाला जाण्याची काही गरज नाही, मी स्वतःच आलो इथे तुम्हाला दर्शन द्यायला, घ्या माझं दर्शन. ते बाबा स्वतः असं म्हणत होते की मात्र तरीही आम्हाला कळालं नाही. तेव्हा ते म्हणाले, भूक पण लागली आहे आता. त्यावर ते बाबा म्हणाले, हो ना, म्हणूनच मी आलो इथे. त्यांनी 2 द्रोण दिले आणि त्यामध्ये कढी भात टाकले. दोनही द्रोण त्यांनी आम्हाला दिले आणि ते म्हणत होते की इथेच खा, इथेच राहा, कशाला ब्रह्म विष्णू महेशाचे दर्शन घेता, त्यापेक्षा माझं दर्शन घ्या, मी स्वतः तर आलोय तुम्हाला दर्शन द्यायला. मी फक्त त्यांच्याकडे पाहून मान डोलावली.